Food delivery करणारा रोबो. ऑर्डर करताच खाद्यपदार्थ दारात. स्मार्ट रोबोमुळे वस्तू सुरक्षित घरपोच होणार. आजचा जमाना हा ऑनलाईनचा जमाना आहे. इथं खाद्यपदार्थांपासून अगदी टीव्ही, फ्रीज, मोबाईलपर्यंत सारं काही ऑनलाईन मागवता येतं. त्यासाठी कंपन्यांमध्येही जोरदार स्पर्धा सुरू आहे. पण अमेरिकेनं मात्र या बाबतीत एक पाऊल पुढे टाकलंय. इथली प्रमुख फूड डिलिव्हरी कंपनी डोरडॅशनं आपला नवीन ऑटोनॉमस डिलिव्हरी रोबो सादर केलाय, ज्याचं नाव आहे डॉट. हा डॉट साधा सुद्धा नाही, तर तो आहे स्मार्ट रोबो. फक्त तुम्ही खाद्यपदार्थांची ऑर्डर करायची आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये तो तुम्हाला तुमचं जेवण घरपोच किंवा तुम्ही दिलेल्या पत्त्यावर आणून देतो. ऑटोनॉमस व्हेकल टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात डॉट हा डोरडॅशचा पहिला स्वतंत्र प्रयत्न आहे. यापूर्वी कंपनीनं ड्रोन डिलिव्हरीची चाचणी केली होती. डोरडॅशचे सहसंस्थापक स्टॅनली यांनी फूड डिलिव्हरी व्यवसायातली गुंतागुंत आणि व्याप्ती लक्षात घेऊन नव्या तंत्रज्ञानावर भर दिलाय. या सगळ्यावर डॉट रोबो उत्कृष्ट पर्याय असल्याचं त्यांनी म्हटलंय. या रोबोचा वेग ताशी 32 किलोमीटर इतका आहे. तो एका वेळी 6 पिझ्झा बॉक्स किंवा 14 किलोपर्यंतचं सामान नेऊ शकतो. यामध्ये 8 कॅमेरे आणि 3 सेन्सर बसवलेले आहेत. यामध्ये इंटरनल कॅमेरे देखील आहेत, जे अन्न सुरक्षित आणि योग्य स्थितीत पोहोचेल याची खात्री करतात. यामधील स्मार्ट स्केल हे फीचर ऑर्डरचं वजन करतं आणि काही कमतरता असल्यास त्वरित ओळखतं. सध्या अमेरिकेतल्या फिनिक्स शहरात या रोबोची चाचणी सुरू आहे. भविष्यात इतर प्रमुख महानगरांमध्येही रोबोद्वारे डिलिव्हरी केली जाईल असं कंपनीनं सांगितलंय. याशिवाय येत्या काळात ड्रोन डिलिव्हरीचाही समावेश असणार आहे. या रोबोतल्या स्मार्ट स्केल फीचरमुळं ऑर्डरमध्ये वस्तू कमी असल्याच्या तक्रारी 30% कमी झाल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे उबर आणि इतर कंपन्या देखील ड्रोन आणि सेल्फ ड्रायव्हिंग कारद्वारे डिलिव्हरी सेवांमध्ये गुंतवणूक करतायत. यातून भविष्यात फूड डिलिव्हरीमध्ये सुलभता येणार आहे. त्यामुळे येत्या काही वर्षात तुमच्या दारात तुमची ऑर्डर घेऊन रोबो आला तर आश्चर्य वाटून घेऊ नका. Bureau report, Saam TV news.